समस्त पाथरवट समाजाने आयोजित केलेली एक दिवसीय सहल आज आपण भाग दुसरा बघणार आहोत. एकोणऐंशी वर्षाच्या लायरे आजीने गायले दोन अप्रतिम भजन, तसेच सत्याहत्तर वर्षांच्या विजया म्हस्के आत्या यांची सहलीविषयीची प्रतिक्रिया आणि कांता मावशींनी तर काय या सहलीत धमालच आणली. चार वाजले कोंबडा आरवला. चला तर बघूया आपण या सहलीतील धमाल.
सियावर रामचंद्र की जय. सीता.
पिवळ्या साडीला हिरवी किनार ग, आज देवीचा मंगळवार. म्हणा.
आज पिवळ्या साडीला हिरवी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आज पिवळ्या साडीला
साडीला हिरवी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आज
आज देवीचा मंगळवार ग.
सोमवारी आठा दिवसाच्या
दिवसाच्या सोमवारी
अंबा निघाली रामेश्वरी,
अंबा निघाली रामेश्वरी.
हाती घेऊनी हाती घेऊनी बेलाचे ताट ग,
हाती घेऊन बेलाचे ताट ग,
जोगवा मागते पार्वती माय ग,
जोगवा मागते पार्वती माय ग.
हिरव्या साडीला हिरव्या
साडीला पिवळी किनार ग,
आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या मंगळवारी अंबा निघाली तुळजापुरी. आठा
दिवसाच्या मंगळवारी
अंबा निघाली तुळजापुरी. हाती घेऊनी हाती घेऊनी कुंकवाचे ताट ग, जोगवा मागते तुळजापुरी माय ग. हाती घेऊनी कुंकवाचे ताट ग, जोगवा मागते तुळजा माय ग. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या बुधवारी अंबा निघाली पंढरपुरी. आठा दिवसाच्या मंगळवारी अंबा निघाली पंढरपुरी.
हाती घेऊनी हाती घेऊनी बुक्क्याचे ताट ग, जोगवा मागते रुक्मिणी माय ग. हाती घेऊनी हाती घेऊनी बुक्क्याचे ताट ग, जोगवा मागते रुक्मिणी माय ग. हिरव्या साडीला हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या गुरुवारी आंबा निघाली गाणगापुरी. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या गुरुवारी आंबा निघाली गाणगापुरी. हाती घेऊनी हाती घेऊनी भस्माचे ताट ग, जोगवा मागते अनुसया माय ग. हाती घेऊनी हाती घेऊनी भस्माचे ताट ग, जोगवा मागते अनुसया माय ग. हिरव्या साडीला हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या शुक्रवारी आंबा निघाली कोल्हापुरी. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या शुक्रवारी आंबा निघाली कोल्हापुरी. हाती घेऊनी हाती घेऊनी कवड्याची माळ ग, जोगवा मागते महालक्ष्मी माय ग. हाती घेऊनी हाती घेऊनी कवड्याची माळ ग, जोगवा मागते महालक्ष्मी माय ग. हिरव्या साडीला हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या शनिवारी आंबा निघाली नसताना पुरी. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या शनिवारी आंबा निघाली नसताना पुरी. हाती घेऊनी हाती घेऊनी रुईची माळ ग, जोगवा मागते अंजनी माय ग. हाती घेऊनी हाती घेऊनी रुईची माळ ग, जोगवा मागते अंजनी माय ग. हिरव्या साडीला हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या रविवारी आंबा निघाली गड जेजुरी. आठा दिवसाच्या आठा दिवसाच्या रविवारी आंबा निघाली गड जेजुरी. हाती घेऊनी हाती घेऊनी भंडाऱ्याचे ताट ग, जोगवा मागते माळसया माय ग. हाती घेऊनी हाती घेऊनी भंडाऱ्याचे ताट ग, जोगवा मागते माळसया माय ग. हिरव्या साडीला हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार, आज देवीचा मंगळवार. बोल अंबा माता की जय.
तुमचं नाव पूर्ण सांगा.
जय.
तुमचं नाव पूर्ण सांगा.
गुलाबबाई गंगाधर लायरे.
सखूला कोण भेटलं?
त्यांचं नाव काय सांगितलं?
धनश्री ताई भेटल्या. धनश्री ताई काय म्हणता?
काय म्हणतात?
काय म्हणल्या?
नाही ग,
काहीच नाही म्हणल्या.
अं, म्हणा ना गाणं त्यांच्यावर.
हा.
गोर गोरे रंग पे नाही इतना.
इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा, तू शमा हूँ मैं परवाना, मुझसे पहले तू जल जाएगा.
आता मधुला गाणं म्हणायचं बरं का. चार वाजले कोंबडा
हरवला सकू गेली पाण्याला,
चार वाजले
कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला.
सखूला कोण भेटला? मधू. मधू मधू काय म्हणते? म्हणा का गाणं.
शाळेचं गाणं म्हणा ना.
मधू इथे आणि चंद्र तिथे, फिरतो अंधारात, फिरतो अंधारात, अजब ही मधुचंद्राची रात.
चार वाजले कोंबडा
हरवला सकू गेली पाण्याला, चार वाजले कोंबडा हरवला सकू गेली पाण्याला.
सखूला भेटली सोनाली ताई. सोनाली ताई काय म्हणती? नेहमीच राया तुमची
तुमची गाई नका लावू ग कोड बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला.
हो.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला. चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला. सकूला कोण भेटलं? अर्चना ताई भेटली. अर्चना ताई काय म्हणती? येऊ कशी नाही का? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसली साडी राजा फोटो
माझा काय
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी लाली राजा फोटो माझा काय. चार वाजले कोंबडा हरवला, सकू
ले कोंबडा अरवला, सकू गेली पाण्याला.
चार वाजले, चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली
गेली पाण्याला.
चार
चार वाजले कोंबडा अरवला, सकू गेली पाण्याला.
सकूला कोण भेटलं? सुमित्रा ताई. सुमित्रा ताई भेटल्या. सुमित्रा काय, सुमित्रा ताई काय म्हणता? मी बाई भोळी अडाणी सकू.
पाळी घालल का केळीवाली मी सांगा तुम्हाला शोभल का?
नाही ग.
बाई केळीवाली मी सांगा तुम्हाला शोभल का?
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली.
कोंबडा अरवला, सकू गेली पाण्याला. चार वाजले कोंबडा अरवला, सकू गेली पाण्याला.
चार वाज
सुनीता ताई, सुनीता सुनीता.
सकूला कोण भेटलं? सुनीता ताई. सुनीता ताई काय म्हणते?
छडी वाजे छम छम, विद्या येई गम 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 छम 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 छम.
चम चम
छडी वाजे छम छम, विद्या येई गम गम छम छम छम.
छडी वाजे चम ए दुसरं म्हणाल पाहिजे होतं का? चार वाजले कोंबडा हरवला, सकू
अरवला, सकू गेली पाण्याला.
चार वाजले
चार वाजले कोंबडा अरवला, सकू गेली पाण्याला.
सकूला कोण भेटलं?
सांग पूनम.
पूनम ताई. पूनम ताई काय म्हणते? आता वाजले की बारा.
पिया पिया मालेगावला आहे.
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
पाण्याला.
चार वाजले कोंबडा हरवला,
चार वाजले कोंबडा आरव, सकू गेली पाण्याला.
सकूला कोण भेटलं? दीपाली. दीपाली ताई काय म्हणते सकूला? म्हणा ना गाणे.
तेरे दो अनमोल रतन, एक है एक लखन.
वा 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 वा.
राम लखन.
पाण्याला
चार वाजले कोंबडा हरवला, सकू गेली पाण्याला.
सकुला कोण भेटलं?
धनश्री.
मेरे अंगने
में में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है. गोद में उठा लो, गोद में उठा लो, बच्चे का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है.
आणि आशीर्वाद. आज जो हा पाथरवट समाज महिलांचा यात्रा उत्सव सुरू झालेला आहे, यामध्ये सर्व पंचमंडळी, माझ्या माता भगिनी, मुली, सुना, नातवंड या सर्वांसमवेत आम्ही अतिशय आनंद लुटीत आहोत. आमच्या या जुई गाडीच्या संयोजक शिलाताई सगळ्यांकडे जातीने लक्ष देत असून आणि कुठलीही अडचण आली तर त्या उभ्याच आहेत, त्यांना बसायला सुद्धा दिसत नाही, इतकं सहकार्य करतात. आणि गाडीमध्ये अतिशय खेळीमेळीचं आणि आनंदाचं वातावरण आहे. अशा पद्धतीने ही देवाधर्माची कृती पार पडत आहे. खूप छान वाटले. माझ्यासारख्या सत्याहत्तर वयाच्या बाईने सुद्धा खूप आनंद लुटलेला आहे. खूप खूप सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.
संसार केला घाई घाई, संसार केला घाई घाई, पोटी आल्या मुक्ताबाई, पोटी आल्या मुक्ताबाई. विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर. भाग्य थोर,
पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर, आले ज्ञानेश्वर. तुका म्हणे संसार केला, तुका म्हणे संसार केला, नाम न घेता वाया गेला, नाम न घेता वाया गेला. जन्मनाचे भाग्य तोर, पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर. पंतांचे भाग्य तोर, पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर, पोटी आले ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर महाराज की जय.